बातमी आहे शिरूर तालुक्यामधून. शिरूर तालुक्यातील रांजणगाव गणपती येथे एका खासगी कार्यक्रमासाठी आलेल्या मिस्टर वर्ल्ड संदीप चव्हाण यांनी आपल्या आवाजशी बोलताना एक इच्छा व्यक्त केली आहे. शिरूर तालुक्यातील शिरूर श्री या नावाने शरीरसौष्ठव स्पर्धा भरवून तालुक्यातील बॉडी बिल्डर तरुण तरुणींना प्रोत्साहन द्यावे अशी त्यांनी मागणी केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत mister India Ajinkya Redekar, mister India Tausif Momin, Pune Shri Sandeep Sawale उपस्थित होते. या सर्वांनी विविध पोज देत व बॉडी शो करत उपस्थितांची चांगलीच मने जिंकली. रांजणगाव गणपती येथील फंड यांच्या the unisex gym यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी या नावाजलेल्या बॉडी बिल्डरांना पाचारण करण्यात आले होते. तसेच कोरोना काळात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या सामाजिक कार्यकर्ते, सरपंच, पत्रकार, पदाधिकारी, माजी सैनिक आदी यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह व फेटा बांधून सत्कार करण्यात आला. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
ठरवलं. खरं तर अजिंक्य आहे, संदीप आहे, मी म्हणजे एक आमच्यामध्ये गट असतो पंचावन्न किलो ते शंभर किलो. आम्ही पंचावन्न किलोपासून ते आत्तापर्यंत आमचा हा प्रवास आम्ही गेले दहा ते बारा वर्ष एकत्र आहोत आम्ही आणि करतोय. आणि तुमच्या सगळ्यांचे पण खूप आभार आहे, तुम्ही एवढा चांगला रिस्पॉन्स दिला, कारण की मला वाटतं पहिल्यांदा बॉडी बिल्डर स्टेजवरती तुम्ही इथं बघत असाल, त्यामुळं आभारी आहे. आणि पाटलांनी पण शब्द दिला एखादी चांगली मोठी स्पर्धा, मी दिगंबरला पण सांग सांगू इच्छितो, मोठी स्पर्धा अशी घ्या जी नामांकित आहे, तिला महाराष्ट्र श्री बोलतात, जेणेकरून ह्या भागात अजून कुठेही झालेली नाही अशी नावाजलेली स्पर्धा म्हणजे महाराष्ट्र श्री ती जर घेतली तर अजून इथले खेळाडू तयार होतील, इथले बॉडी बिल्डर तयार होतील आणि आपल्या जिममध्ये गर्दी होईल व्यायामाची. का तर प्रत्येकाचं स्वप्न असेल की आम्हाला ही स्पर्धेत काहीतरी जिंकायचं आहे, आम्हाला एखादं मेडल जिंकायचं आहे, आम्हाला पुणेश्री व्हायचं आहे. तर नक्कीच चांगलं आहे एखादं. रांजणगावकरांचे खूप खूप आभार आहेत. धन्यवाद.
काय सांगाल आपण? आपण रांजणगाव महागणपती गणपती चरणी आलात, आपण देवाजवळ काय मागणी मागली आणि या ठिकाणच्या लोकांचं अ, कसं प्रेम तुम्हाला मिळालं?
प्रथम रांजणगाव गणपतीला नमन करून नमस्कार करतो आणि अतिशय चांगली या भागातली gym, world fitness unisex gym, Digambar fund आणि यांचे पूर्ण फंड परिवाराचे आम्ही खूप आभारी आहोत. इथं आम्ही तुम्हा आम्हाला इथे बोलवलात आणि इथल्या युवकांसाठी एक जो आम्ही आज गेस्ट पोजिंग बॉडी शो केला ते बघून नक्की तिथले युवक प्रेरणादायी प्रेरणादायी ठरून व्यायाम करतील आणि येत्या काळात फंड फंड परिवाराच्या मित्रांसकट एक चांगली मोठी महाराष्ट्र श्रीसारखी स्पर्धा आयोजित करून या भागात भागातील तरुणांना एक प्रेरणा मिळेल अशी मोठी स्पर्धा आयोजित करावी.
अ, आपण या ठिकाणी अ, जगभरात फिरता, वर्ल्ड फेमस आहात आपण. आपले यूट्यूबला अनेक आपण व्हिडिओ पा आम्ही पाहतोय. तर अ, या ठिकाणी हे जे तरुण आहेत यांना आपण अ, काय संदेश द्याल फिटनेसबाबत?
खरं तर तरुणांनी खरंच व्यायामाकडे वळलं पाहिजे, कारण की गेले वीस वर्षे मी आम्ही सगळे व्यायाम करतोय, म्हणून आजला आम्ही आपल्या भारत देशासाठी तरी मेडल आणू शकलो. म्हणजे आपण दुसरं काही नाही केलं, पण आपण देशासाठी आमच्या मेडल आणून आमच्या देशाचं नाव आणि आमच्या राज्याचं नाव आम्ही मोठं केलं आहे. तर नक्कीच ही अभिमानदायक गोष्ट आहे. त्यामुळे इथल्या युवकांनी नक्कीच प्रे याची प्रेरणा घेऊन उद्यापासून व्यायाम चालू करावा.
आज आपल्यासोबत कोणते कोणते अ, पैलवान मंडळी आले तर आणि क- क- त्यांच्या अ,
माझ्यासोबत सगळे चारही बॉडी बिल्डर आहेत. शिवछत्रपती पुरस्कार विजेता अजिंक्य रेजे रेडेकर कोल्हापूरहून आलेला आहे. भारत श्रीचा सुवर्णपदक विजेता, महाराष्ट्र सुवर्ण विजेता तोसिफ मोमीन आहे. परत नवोदित मुंबई श्रीचा विजेता, मुंबई श्रीचा गोल्ड विजेता संदीप चावळे आहे. तर आम्ही आज येऊन इथे नक्की इथल्या युवकांना प्रेरणा दिलेली आहे आणि त्याचा नक्कीच त्यांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.